नमस्कार मंडळी, मी प्रणाली. आज मी एक असा टॉपिक घेऊन आले आहे. यामध्ये असं एक डिसऑर्डर आहे जी आपल्या भारतातील 18 ते 25% महिलांना झालेली असते, पण दुर्दैवाने 50% महिलांना माहितीच नसतं की त्यांना ते झालेलं आहे. तर त्याचं नाव आहे PCOS. PCOS म्हणजे काय? तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तर हा एक आजार नाही म्हणता येणार, पण ही एक डिसऑर्डर आहे ज्याच्यामध्ये बहुतांश स्त्रियांना ह्याची वेगवेगळी लक्षणं जाणवतात, पण त्यांनी ते ते ओळखू नाही शकत की नक्की हे काय आहे. तर PCOS म्हणजे आपण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्त्रियांना म्हणजे 15 ते 45 वर्षातील स्त्रियांना प्रजनन प्रक्रियेत असताना हा एक प्रकारचा डिसऑर्डर होतो, ज्यामध्ये त्यांना पिरियड्स मिस होणे किंवा पिरियड लेट येणे यासारखे लक्षणं दिसू शकतात. तर हे कशामुळे होतं? तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे किंवा ओव्हेरियन नॉर्मल नसल्यामुळे किंवा आपल्या गर्भपिशवीला वेगवेगळ्या प्रकारचे सिस्ट किंवा गाठी तयार झाल्यामुळे हे सगळं होतं. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर PCOS म्हणजे आपल्या दर महिन्याला पिरियड्स येण्यासाठी असलेले हार्मोन्स आहेत त्यांचा बॅलन्स बिघडणं म्हणजे PCOS आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की PCOS नक्की कशामुळे होतो, त्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं कशी आहेत, कसं ओळखायचं PCOS झालेलं आहे, ते बरं होण्यासाठी काही परमनंट उपाय आहेत का की नाही आहेत, त्यासोबतच त्याच्यावरती आपण घरगुती कुठले पदार्थ किंवा काय रेमेडीज, काय उपाय करू शकतो, एक्सरसाइज कुठल्या करू शकतो, कुठला डाएट घेऊ शकतो, काय पदार्थ टाळायचे आहे, डॉक्टरांकडे गेल्यावरती कुठल्या कुठल्या टेस्ट करू शकतो, यामध्ये जे काय काय अफवा आहेत किंवा काय खरं आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा विषय थोडा मोठा आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठी होऊ शकते, पण ही इन्फॉर्मेशन आपल्या सगळ्या महिलांना असणं गरजेचं आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलांनीसुद्धा ही व्हिडिओ पाहायला पाहिजे किंवा आई, बहीण, बायको, मैत्रीण ह्यांच्यासाठी पण तुम्ही हे रिलेट करू शकता. तर सगळ्यात पहिले PCOSची कारणं काय आहेत, तर PCOS कशामुळे होतो? तर सगळ्यात पहिलं आपण हार्मोनल इम्बॅलन्स, आपल्या शरीरातील हार्मोन्स आहेत त्याची लेवल वाढल्यामुळे किंवा लेवल कमी झाल्यामुळे, प्रोजेस्टेरॉन आहे किंवा अँड्रोजन आहे मेल हार्मोन, तो वाढल्यामुळे आपल्या शरीरात PCOSची लक्षणं दिसू शकतात. दुसरं कारण म्हणजे असं आहे की आपल्या शरीरातील जे इन्सुलिन आहे त्याचं विघटन नीट होत नाही. तर इन्सुलिनचं काम काय असतं, तर साखरेचं विघटन करणं. तर इन्सुलिन जर नीट काम करत नसेल तर आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढून आपलं वजन वाढून आपल्याला PCOS होऊ शकतो. PCOS अजून कशामुळे होऊ शकतं, तर आपला लाईफस्टाईल आहे ती चेंज झाल्यामुळे, स्ट्रेस, झोप नीट नसल्यामुळे पण आपल्याला PCOS होऊ शकतो. आणि चौथं म्हणजे जेनेटिक, म्हणजे जर अनुवंशिक असेल, आईला असेल किंवा बहिणीला असेल किंवा घरातील आजीला वगैरे असेल तर आपल्याला PCOS होऊ शकतो. तर ही मुख्य कारणे, त्यातलं कुठला आपण एक असा महत्त्वाचा सांगू नाही शकत, त्यातील प्रत्येक स्त्रियांमध्ये वेगवेगळं कारण दिसू शकतो. तर ती लक्षणं काय आहेत, तर लक्षणं प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळे असतात.
सुरुवात इथून होते की 7 ते 10 दिवस पिरियड लेट येणं किंवा काही महिने पिरियडच न येणं, 2-2 महिने पिरियड मिस होणं किंवा फेशियल म्हणजे आपल्या हनुवटीवर किंवा ओठांच्या वरती अप्पर लिप्स ज्यांना म्हणतो तिथे केस येणं, डोक्यावरची केस आहेत ती गळणं किंवा कमी होणं, आपलं वजन आहे ते खूप वाढणं, एक्स्ट्रीम लेवलचं डोकं दुखणं, खूप डोकं दुखणं, त्यासोबतच प्रेग्नेन्सी ट्राय करून सुद्धा कन्सिव्ह न होणं, अशी अनेक कारणं आहेत. पिंपल्स, वेगवेगळ्या प्रकारचे acne नॉर्मल सगळ्यांनाच येतात, सगळ्या महिलांना पिरियड जवळ आल्या की हे प्रॉब्लेम्स होतात, पण अतिशय चेहऱ्यावरती म्हणजे आपला चेहरा दिसू नये एवढे मोठे मोठे फोड येणे, तर हे पण PCOSची लक्षणे असू शकतात. ते हे प्रत्येक स्त्रीनुसार वेगवेगळे असतात. तर तिसरं आणि महत्त्वाचं की PCOS आपण बरा करू शकतो का? तर दुर्दैवानं मी म्हणेल की आपण 100% PCOS cure नाही करू शकत. त्याच्यासाठी अशी पर्टिक्युलर अशा टॅबलेट्स नाही आहेत, पण 100% आपण कंट्रोल करू शकतो. हे 3 ते 4 फॅक्टरने आपण हे PCOS कंट्रोलमध्ये आणू शकतो. पहिलं म्हणजे आपली लाईफस्टाईल जी आहे ती चेंज करून डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रॉपर मेडिसिन्स घेऊन चेंज करू शकतो. त्यानंतर एक्सरसाइज, योगा वगैरे करून आपण हे चेंज करू शकतो. आणि डायट म्हणजे आपला आहार आहे हे सगळ्यांचा समतोल केला तर आपण PCOS 100% control करू शकतो. तर चौथा कारण असं आहे की जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा तुम्ही कुठल्या टेस्ट करायला पाहिजेत की डॉक्टर कसं ओळखणार की तुम्हाला PCOS आहे की नाही. जर तुम्हाला लक्षणं जाणवत असतील आणि तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर त्याचं निदान कसं केलं जाईल. तर सगळ्यात पहिले तुमची TSH म्हणजे थायरॉईडची टेस्ट केली जाते. आपल्या इथे घशाजवळ एक ग्लँड असते जिचं काम असं असतं की ती जो हार्मोन सिक्रेट करते TSH, ते आपल्या शरीरातील ऊर्जाचं नियंत्रण करतं, आपले पिरियड्स आहे ती रेग्युलर यायला मदत करते. तर ह्या थायरॉईड जर तुम्हाला असेल, ह्या हार्मोन जर TSH वाढला असेल बॉडीमध्ये तर PCOSचं निदान होतं. ह्यासोबतच फक्त एका ह्याने PCOS आहे असं नाही म्हणू शकत. तर दुसरं आपलं LH आणि FSH हे दोन हार्मोन्स आहेत. तर हे दोन हार्मोन्स आहेत ते आपल्या मेंदूतून तयार होतात. मेंदूत आपल्या पिट्युटरी नावाच्या ग्लँड्स असतात, त्यातून ते दोन्ही हार्मोन रिलीज होत असतात. तर ह्यांचं काम काय असतं, तर FSH जो आहे तो काय काम करतो, तर आपल्या गर्भाशयात, ओव्हरीत, अंडाशयात जे अंड असतं ते मॅच्युअर करायचं, ते तयार करायचं काम हे FSH करत असतं. आणि जो LH आहे तो काय काम करतो, तर जे तयार झालेलं अंड आपल्या अंडाशयातून शरीरात टाकायचं काम आहे हे LS करत असतो. जर ह्या दोन्ही हार्मोनपैकी एक कुठला जास्ती जरी झाला किंवा कमी जरी झाला तरी आपले पिरियड्स आहेत ते थांबू शकतात किंवा इरेग्युलर येऊ शकतात. तर ही एक टेस्ट केली जाते. त्याच्यानंतर प्रोलॅक्टिन नावाचा एक हार्मोन आहे जो आपल्या मेंदूतूनच रिलीज केला जातो. तर त्याचं ते मोस्टली प्रेग्नेन्सीमध्ये हा हार्मोन असतो तो रिलीज केला जातो. ह्याचं काम काय असतं, तर बाळासाठी दूध तयार करणं. तर कधी कधी तुम्ही प्रेग्नेंट नसताना सुद्धा जर तुमच्या बॉडीमध्ये हा जो हार्मोन आहे त्याची लेवल जर वाढली तर तुमच्या स्तनांतून व्हाईट डिस्चार्ज होऊ शकतो जरी तुम्ही प्रेग्नेंट नसलात तरी. तर ह्यामुळे सुद्धा तुमची जी पिरियड आहे ती मिस होऊ शकते किंवा लेट होऊ शकते एकसारखी. तर आता तुम्ही म्हणाल की ह्याचा काही रिलेशन आहे की हार्मोन्स वाढत आहेत आणि पिरियड्सनं? तर एकदम सिम्पल गोष्ट आहे, जेव्हा आपण प्रेग्नेंट राहतो तेव्हा आपल्या शरीरातील हे सगळे जे हार्मोन्स आहेत त्यांची लेवल वाढते आणि हे लेवल वाढल्यामुळेच पूर्ण प्रेग्नेन्सीमध्ये स्त्रियांना पिरियड्स येत नाहीत. इव्हन बाळाला दूध देत असताना पण पिरियड्स येत नाहीत. त्याचं कारण हेच आहे की प्रोलॅक्टिन किंवा LS मात्रा आहे ती वाढलेली असते आणि वाढल्यामुळे आपल्या पिरियड्स येत नाहीत. पण जर तुम्ही प्रेग्नेंट नसताना हे सगळं जर होत असेल तर याचा अर्थ तुमच्या बॉडीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला आहे, हार्मोन्स सगळे बिघडलेले आहेत, तुमची लाईफस्टाईल पूर्ण बिघडलेली आहे. तर ह्या टेस्ट करतील. ह्यासोबतच अजून कुठली टेस्ट केली जाते तर शुगरची टेस्ट केली जाते. तुम्हाला तुमच्या बॉडीतील जे इन्सुलिन आहे ते बरोबर आहे की नाही त्याची लेवल चेक केली जाते. आणि सगळ्यात मेन तुमचं पेल्विक अल्ट्रासाऊंड केलं जातं, सोनोग्राफी केली जाते. त्याच्यामध्ये शरीरामध्ये मशीन टाकून तुमच्या गर्भाशयामध्ये, अंडाशयामध्ये काही गाठी आहेत का, काही सिस्ट आहेत का, पाण्याच्या गाठी आहेत का किंवा अजून काही इन्फेक्शन आहेत का, तर हे चेक केलं जातं. तर ह्या सगळ्या टेस्ट आहेत ह्या तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा डॉक्टर येतील तुम्हाला टेस्ट सांगतील जर तुम्हाला PCOSचं काही आढळलं असेल तर. ह्याच्यानंतर दुसरं आहे की PCOSमध्ये कुठला डाएट घ्यायचा आहे आणि कुठला नाही घ्यायचं आहे. तर PCOSमध्ये मेनली आपल्याला भात आहे तो अवॉइड करायचा. जर तुम्हाला खायचंच असेल तर अनपॉलिश्ड जो ब्राऊन राईस आपण ज्याला म्हणतो तो थोडा खाऊ शकतो. त्यासोबत तुम्हाला चपाती रोज खाल्ली तरी काही प्रॉब्लेम नाही. फ्रूट्स, पपया, सफरचंद हे तुम्ही तुमच्या आहारात घेतले पाहिजेत. पालेभाज्या, पालक वगैरे तुम्ही कंटिन्यू खायचा आहे, ह्यामुळे आपलं जे बॉडीचं हार्मोनल इम्बॅलन्स झाला आहे तो बॅलन्स व्हायला मदत होईल. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि स्प्राऊट म्हणजे मोड आलेले कडधान्य हे तुम्हाला खायचे आहेत. त्याच्यानंतर दही पण बिना साखरेचं म्हणजे साखर नसलेलं जे दही आहे ते तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात घेतलं पाहिजे. तर हे डाएटमध्ये तुमच्या इन्क्लूड केलं पाहिजे. आणि तुम्ही कुठल्या गोष्टी PCOSमध्ये टाळल्या पाहिजेत तर मेनली म्हणजे जंक फूड, तुम्ही जंक फूड पूर्ण अवॉइड केलं पाहिजे. मैदा, साखर याला पूर्ण बंद केलं पाहिजे. आणि चहा आणि कॉफी आहे त्यांचं प्रमाण तुम्ही कमी केलं पाहिजे. जर शक्य झाल्यास ते पूर्ण बंद करा. त्याच्यानंतर कोल्ड्रिंक्स आहेत ते तुम्ही पूर्ण बंद केले पाहिजे. तर PCOSचं जर तुम्हाला असेल किंवा तुम्हाला वाटत असेल असं काही होते तर तुम्हाला हे पूर्ण बंद करायचं आहे, पूर्ण बिलकुल घ्यायचंच नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा कुठल्या एक्सरसाइज करायच्या आहेत ज्यामुळे आपला PCOS कंट्रोलमध्ये आणायला मदत होईल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे योगा, ज्याच्यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता, कपालभाती करू शकता. पण का आपल्या स्त्रियांना एवढी कामं असतात की कधी कधी हे सुद्धा आपल्याला जमत नाही. तर सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही कमीत कमी रोज 30 मिनटं तरी चाला, जास्ती चाललात तरी काही हरकत नाही, पण तुम्ही रोज चाललंच पाहिजे. तर आपल्या शरीराची हालचाल होऊन थोडी ॲक्टिवनेस होऊन आपला PCOSचा जर काही प्रॉब्लेम असेल, हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर तो कंट्रोलमध्ये आणण्यास मदत होईल. यासोबत आपण म्हणतो का की PCOS म्हणजे आपण प्रेग्नेंट नाही राहणार का, तर हे पूर्ण चुकीचं आहे. PCOS म्हणजे प्रेग्नेन्सी न राहणं बिलकुल नाही आहे. PCOS जरी असेल तरी आपण 100% प्रेग्नेंट राहू शकतो. आपला लाईफ लाईफस्टाईल चेंज करून, डाएट घेऊन, डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण 100% प्रेग्नन्सी कन्सिव्ह करू शकतो. आता मेन बघूयात की PCOSमध्ये कोणते घरगुती उपाय केले तर तुम्हाला फरक पडेल. तर फ्लॅक्सीड म्हणजे आलशी, हे रोज तुम्ही त्याचे जे बिया आहेत त्या थोड्या थोड्या खा. त्याच्यानंतर स्पिअरमिंट नावाचा एक पुदिन्याचा प्रकार आहे जो औषधी पुदिना म्हणून ओळखला जातो, त्याचा तुम्ही चहा घ्या. हे तुम्हाला कुठेही ॲमेझॉनवर किंवा अदर ऑनलाईन त्याचा एक डब्बा किंवा पॅकेट मिळेल, तर ते तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा. त्यासोबतच तुम्ही स्वतःला रोज कोमट पाणी प्यायची सवय लावा. कोमट पाण्याने पण आपल्या शरीरातील जे एक्स्ट्रा फॅट्स आहेत, बेली फॅट्स आहेत ते रिड्यूस व्हायला मदत होते, टॉक्सिन आहेत ते क्लिअर व्हायला मदत होते आणि दालचिनीची पावडर ह्यामुळे शुगर कंट्रोल होण्यात मदत होते. तर हे घरगुती उपाय करा. त्याच्यानंतर काय मिथ आहेत, काय अफवा आहेत की प्रेग्नन्सी राहत नाही PCOSमध्ये, तर हे पूर्णपणे खोटं आहे. 100% प्रेग्नन्सी राहू शकते. दुसरं मिथ काय आहे की लठ्ठ असतात, ज्या मोठ्या असतात आकाराने, त्यांनाच PCOS होतं, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. PCOS हे कोणालाही होऊ शकतं. ज्याच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला त्याला PCOS होऊ शकतो. तिसरं म्हणजे की हे PCOSमुळे आपण जर टॅबलेट्स घेतल्या तर आपल्याला त्याचं ॲडिक्शन होऊ शकतं, सवय लागू शकते, तर हे पण चुकीचं आहे. ॲडिक्शन वगैरे काही होत नाही, पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येक टॅबलेट्सचा आपल्या शरीरावरती काही ना काही इम्पॅक्ट होतो, तर ह्याचाही होतोच. तर हे सगळं PCOSबद्दल आहे. PCOS जर खूप वर्ष जर आपण ट्रीट नाही केला तर काय होऊ शकतं? तर PCOS जर ट्रीट नाही केला तर आपल्याला डायबेटीज होऊ शकतं, थायरॉईड होऊ शकतं आणि ह्यासोबतच जर का एक्स्ट्रीम लेवल असेल तर हार्मोनल कॅन्सरची रिस्क असते. तर PCOS जर आपण हे केलं, निदान केलं तर नक्की हे सगळं फॉलो करून स्वतःला पॉझिटिव्ह ठेवून आपण 100% कंट्रोल करण्यासाठी ट्राय करायला पाहिजे. तर सगळ्यात पहिले मला हे सांगायला आवडेल की PCOS एक आजार नाही आहे, तो फक्त लाईफस्टाईल चेंज झाल्यामुळे, आपल्या स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे किंवा ओव्हेरियनला थोडा ॲबनॉर्मल झाल्यामुळे हे सगळे सिम्पटम्स होऊन तो एक प्रकारचा एक डिसऑर्डर होतो. तर PCOS हा परत एकदा आजार नाही आहे, तर हा आपण 100% क्युअर करू शकतो. जर असं काही तुम्ही नोटीस करत असाल तर मी सांगितले सगळे point, diet, exercise, lifestyle change करून, स्ट्रेस नॉर्मल ठेवून हे सगळं निदान करू शकता. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या टॉपिकवरती ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. युजफुल वाटली असेल तर कमेंट करून सबस्क्राईब करा. Thank you.